हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, जर घरी काहीच भाजी नसेल करायला आपल्याला, टॅमॅटो धरून कोणतीच भाजी नसेल करायला तर, आणि आपल्याला भाजी तर करायची आहे पण त्यावेळी असं काहीतरी जुगाड आपल्याला काढायला लागतं. बघा, आता आपल्याला काय करायचे, दोन कांदे कट करून घ्यायचे आहेत. कांदा कट करून लांब स्लाईस करण्यात तर टाईम खूप जातो, त्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला इथं कांदा कट करूनच दाखवलेत. बघा, कढई गरम झाली आणि तेल पण तापलं आहे आपलं, मीठ पण घालून झाले बघा. आणि इथं छान असं लांब लांब मीडियम साईजचे दोन मी कांदे लांब असं कट करून घेतलेत बघा. आता हे भाजून घ्यायचं आहे थोडंसं आणि ह्यामध्ये आपल्याला अर्धा टमॅटो कट करून घालायचा आहे. तुम्हाला जर टमॅटो आवडत असेल तर तुम्ही एक टमॅटो घातलात तरीही चालतं. बघा, आता आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि भाजायचं आहे छान असं. आणि कांदा जरा लालसर आणि खरपूस होऊपर्यंत आपल्याला भाजायचं आहे बघा इथं. आणि आता आपल्याला गरम मसाला, हळद, लाल शिमला मिरची पावडर आणि आपला घरगुती लाल तिखट हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला बघा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. मग असं हे आता परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळं छान असं मस्तपैकी. बघा कसला भारी वास यायला लागला आहे. आणि आता लास्टला थोडेसे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट जर कांद्याच्या भाजीमध्ये आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालतं. बघा, आता मी अर्धी वाटी पाणी घातले. आता ह्याला झाकण ठेवून 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा कसला भारी कट्ट आला आहे, छान असा तेल सुटलेलं आहे भाजीला मस्त. कढीपत्त्यामुळं छान वास यायला लागला आहे. आणि आता वरून आपण कोथिंबीर घातली आहे. मग कसली छान शिजले भाजी ही मस्तच असं. मग तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता आपण गार्निशिंग करून घेऊया. एक भाकरी खाण्याऐवजी तुम्ही नक्कीच 2 भाकरी खाचीला, इतकी छान मस्त झालेली. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.